सोमवारी रात्री म्हणजे तीन तारखेला रात्री घरी तर पडला माझ्या सातारच्या घरात त्याच्यासाठी आहे पण सा साधारणतः दहा तोळे सोनं आणि काही कॅश केली आहे आता माझ्या सत्तरीची त्यामुळे एक्झॅक्टली किती मालमत्ता गेली माहिती नाही आहे पण तिच्या जे काय लक्षात आहे तेवढं तिने सांगितलं आहे नशीब की <laughs> ती घरात नव्हती त्यामुळे तिला काही झालं नाही तर पण मला कॉन्फिडन्स झाले ने तो ने तो ने एस पी साहेबांना भेटली आहे तर साताऱ्याचं पोलीस यंत्रणाही खूप स्ट्रॉंग आहेत त्यामुळे काही ना काहीतरी ह्याच्यात नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि हे चोर पकडलेच आहे अशा आशा करते एस पी साहेबांना आपण भेटून का काय म्हटले तरी नाही एस पी साहेबांनी सांगितलं की ते मस्तरीपर्यंत लक्षात घालणार आहेत आणि मला असं वाटतं की मुळातच सगळे पोलीस खूप स्ट्रॉंग आहेच त्यामुळे मला सुपर कॉन्फिडन्स आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी निष्कर्षतेले मी एफ आय आर क करायचं काम माझं माझी जबाबदारी मी एक नागरिक म्हणून बजावली आता पुढे ती यंत्रणा कशी काम करते आता आपण बघू पण मला विश्वास आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी पॉझिटिव्ह